अ, सध्या आम्ही आहोत अ, रा सापेंद्र रायबंदर येथील श्रीपाद अ, नाईक यांच्या घराच्या बाहेर आणि आपल्या माझ्या मागे आपण पाहू शकता की लोकांची अ, इथे सकाळपासून गर्दी सुरू झालेली आहे. अ, सध्या सापेंद्र येथे श्रीपाद भाऊंच्या निवासस्थानी त्यांचं सर्व कुटुंबीय इथं उपस्थित आहेत. त्यांचे अ, मोठे चिरंजीव सिद्धेश नाईक हे देखील इथे उपस्थित आहेत. लोक त्यांना इथं भेटत आहेत आणि त्यांचं कुटुंबियांचं सांत्वन करत आहेत. सकाळपासून श्रीपाद भाऊंचे जे कार्यकर्ते होते, त्याचप्रमाणे त्यांचे जे कुटुंबीय नातेवाईक जे होते ते इथं अ, कु- कुटुंबियांना भेटण्यासाठी येत आहेत. त्याचप्रमाणे अ, सकाळी कला आणि संस्कृती खात्याचे मंत्री गोविंद गावडे यांनी देखील श्रीपाद भाऊंच्या कुटुंबियांचं सांत्वन केलेलं आहे. तसंच फोंड्याचे आमदार रवी नाईक हे देखील इथं येऊन अ, कुटुंबियांना भेटून गेलेले आहेत. आताच अ, शिरोड्याचे आमदार सुभाष शिरोडकर हे देखील इथं येऊन कुटुंबियांचं सांत्वन अ, करण्यासाठी आलेले आहेत. एकंदर अ, श्रीपाद भाऊंच्या घराबाहेर सापेंद्र रायबंदर येथे कार्यकर्त्यांची, त्याचप्रमाणे श्रीपाद भाऊंच्या हितचिंतकांची मोठ्या प्रमाणात गर्दी आता अ, वाढत आहेत आम- आणि आम्ही इथे अ, सर्व लक्ष ठेवून अ, उपस्थित आहोत.